Maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. महाराष्ट्रात mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना होता. महाराष्ट्रात काय होणार याचे विविध अंदाज लावले जात होते. तसंच एक्झिट पोल्सनीही त्यांचे अंदाज वर्तवत महायुतीला यश मिळेल असं म्हटलं होतं. काही एक्झिट पोल्सनी महाविकास आघाडीची सत्ता येईल असंही म्हटलं होतं. मात्र प्रत्यक्षात महायुतीने अभूतपूर्व यश मिळवलं आहे. आता प्रश्न आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार? हा महायुतीच्या महाविजयानंतर पक्षीय बलाबल कसं आहे ते पाहूयात. भाजपा 132 आमदार, shiv sena शिंदे गट 57 आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट 41 आमदार, इतर 9, एकूण 239. 288 मतदारसंघांपैकी 239 जागांवर mahayuti विजयी ठरली आहे. यानंतर महायुतीचाच मुख्यमंत्री होईल असं devendra fadnavis यांनी म्हटलं आहे. मात्र त्यांनी नाव अद्याप गुलदस्त्यात ठेवलंय. मुख्यमंत्री पदाबाबत अमित शाह यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं हे तीन पक्षांचे नेते मिळून ठरवतील. आमच्यात मुख्यमंत्री पदावरून कुठलाही वाद नाही असं devendra fadnavis यांनी सांगितलं. तसेच जो निर्णय घेतला जाईल तो सगळ्यांना मान्य असेल असंही devendra fadnavis यांनी सांगितलं. ज्या पक्षाच्या जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री असा फॉर्म्युला राजकारणात युती आणि आघाड्यांमध्ये राबवला जातो. मात्र असा कुठलाही फॉर्म्युला यावेळी ठरलेला नाही. त्यामुळे devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार की नाही हा प्रश्न अद्याप कायम आहे. कारण भाजपा किंवा महायुतीने अद्याप कोणाचंही नाव जाहीर केलेलं नाही. भाजपचे 132 आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे महायुतीत संख्याबळाचा विचार केला तर भाजपा हा पक्ष मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतो. भाजपा महाराष्ट्रात सलग तिसऱ्यांदा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यामुळे भाजपकडे मुख्यमंत्री हे पद जाऊ शकतं. तसं झाल्यास devendra fadnavis मुख्यमंत्री होतील. eknath shinde आणि ajit pawar या दोघांना अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं जाण्याची शक्यता असू शकते. कारण ajit pawar यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून फलक मुंबईसह अनेक ठिकाणी लागले आहेत. devendra fadnavis यांना मुख्यमंत्रीपद देऊन eknath shinde आणि ajit pawar यांना उपमुख्यमंत्री केलं जाईल अशी आणखी एक शक्यता असू शकते. या शक्यता तुर्तास तरी समोर आहेत. मात्र भाजपा काय निर्णय घेणार, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.